नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक बहात्तर क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी चोवीसशे सरसंद्राई पंचवीसशे पंचवीस, जास्तीत जास्त सव्वीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक आठ क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे सरसंद्राई दोन हजार नव्वद, जास्तीत जास्त दर बावीसशे ऐंशी रुपये क्विंटल जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास सरसंद्राई पाच हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे पन्नास सरसंद्राई पाच हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पंधराशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे पंचवीस सरसंद्राई सात हजार दोनशे अडतीस, जास्तीत जास्त सात हजार चारशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे एकसष्ट सरसंद्राई सात हजार साठ, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे पंच्याहत्तर सरसंद्राई पाच हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक अठरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर सरसंद्राई पाच हजार आठशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार चाळीस सरसंद्राई पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठ हजार चारशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार नव्वद सरसंद्राई चार हजार एकशे पंधरा, जास्तीत जास्त चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. सोयाबीन जाते पिवळा आवक सहा हजार एकशे चोवीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे चार सरसंद्राई चार हजार पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे सदुसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.